खेकडा व बटेर पालन व्यवसायातून महिलेने दाखवला उत्पन्नाचा नवा मार्ग. महागाव तालुक्यातील पोखरी या ठिकाणी शेतकरी महिला यांचे दोन एकर शेत आहे. त्या दोन एकर शेतात खेकडा पालन व बटर पालन करतायत. यामधून लाख रुपयांचा त्यांना फायदा होतोय. अश्विनी खानेकर असे बटर उत्पादक महिलेचं नाव आहे. कोरोना काळात हाताला काम नसल्यानं नवीन काहीतरी करण्याचा विचार त्यांच्या मनात आला. उमेदच्या माध्यमातून मद्रास येथे जाऊन प्रशिक्षण घेतलं. उमेदनं व्यवसाय सुरू करण्यासाठी अडी अडीच लाख कर्ज दिलं. इथं बांधण्यात आलेल्या शेडमध्ये दोन महिलांना रोजगार मिळालाय. व्यवसायानं उभारी घेतल्यानं त्यांनी पुन्हा नवीन बांधकामाला सुरुवात केली आहे. गावोगावी लावण्यात येणाऱ्या स्टॉलमुळे अन्य दोन महिलांना रोजगार मिळालाय. खेकडा व बटेरला ग्राहकांची मोठी मागणी आहे. यामुळे महिलांनी हा व्यवसाय सुरू केल्यास आर्थिक परिस्थिती सुधारण्यास निश्चित फायदा झाल्याशिवाय राहणार नाही.
कोरोना काळामध्ये आमच्याकडे काम नव्हतं. नवीन कामाच्या शोधात काहीतरी नवीन करायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही खेकडा पालन आणि बटेर पालन हे करायचं ठरविलं होतं. आणि याचं ट्रेनिंग आपल्या इकडे उपलब्ध नसल्यामुळे आम्ही आउट ऑफ स्टेट चेन्नईला शिरकाजी राजीव गांधी इन्स्टिट्यूट येथे ट्रेनिंग घेतलं आणि या गोष्टीची सुरुवात केली. जेव्हा सुरुवात केली तेव्हा वाटलं होतं हे चालेल की नाही चालेल, पण हा प्रोडक्ट मार्केटला खूप छान प्रकारे प्रतिसाद देत आहे. आणि मी उमेदमध्ये कार्यरत आहे पशुसखी म्हणून. आमचे B M M Vishal Manwar sir आणि सी सी कदम सर यांनी आम्हाला या प्रोजेक्टसाठी खूप सारी मेहनत केली आणि खूप प्रकारचं आम्हाला मार्गदर्शन पण केलं. आणि त्याच्यासोबत सोबत मेन म्हणजे हा असतो आर्थिक सहाय्यतेचा. त्याच्यामुळे आमच्या ग्रामसंघातून, प्रभाग संघातून ज्या प्रकारे व्यवस्थित होईल त्या प्रकारे आमच्या बी एम एमनी आमच्यासाठी पैशाची तडजोड केली आणि आम्हाला अडीच लाख रुपयाची मदत करून दिली. कर्जाच्या स्वरूपात का सैना पण त्यांनी आमच्यासाठी ती गोष्ट केली. त्याच्यामुळे आम्ही अडीच लाख रुपये लावून ते कंस्ट्रक्शन केलं आणि तिथे युनिट चालू केलं. त्याच्यामधून आम्हाला आता वार्षिक उत्पन्न साडेतीन ते चार लाख रुपयाच्या जवळपास मिळते. आ, सुरुवातीला तर आम्ही स्वतः दोघंच, माझे मिस्टर आणि मी, माझे मिस्टर धीरज ठाणेकर आणि मी दोघंच काम पाहत होतो. त्याच्यानंतर आता आमचं युनिट मोठं झालं. आधी आमच्याकडे एकच टँक होता, आता आम्ही पुन्हा कंस्ट्रक्शन चालू केलं, दोन तीन टँक वाढवलेले आहे. आणि आता आमच्याकडे दोन मजूर हे तिथे शेडवर राहतात आणि आम्ही हे जे गावोगाव घेऊन स्टॉल लावतो तिथे माझ्या दोन मैत्रिणी आणि मी सोबत मिळून हे स्टॉल करतो. म्हणजे आम्ही चार सहा जण काम करतो.
अ, सर, मी I C R P म्हणून काम करते आणि I C R पीच्या याच्यामधून मी स्टॉलमध्ये ताईसोबत काम करते. त्यामध्ये खेकडा पालनाचं ती रोजगारी मिळते आम्हाला. ती अ, प्रत्येक ठिकाणी आम्ही गावोगावी जातो, जिथं जिथं स्टॉल राहते तिथे तिथं आम्ही जातो, तिथं आम्ही काम करतो. आम्हाला आमच्या घराचा उदरनिर्वाह याच्यावर होतो. अ, सर, मी पाच वर्षापासून अभियानात काम करते, पण अ, ताईसोबत मी दोन वर्षापासून करत आहे. तर छान प्रकारे आम्हाला उत्पन्न निर्मिती होते आणि त्यांच्यासोबत मला रोजगारी पण छान प्रमाणे पडते.
काय नाव तुमचं?
माझं नाव सोनाली कैलास कदम आहे.
Loknayak news.